इयत्ता सहावी, विषय नागरीकशास्त्र, प्रकरण पहिले, आपले समाजजीवन स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालवण्यासाठी माणसाला टिंबटिंब गरज वाटले. उत्तर, नियमांची. 2. माणसातील कलागुणांचा विकास रिकामी जागा होतो. उत्तर, समाजामुळे. 3. आपल्या काही भावनिक आणि रिकामी जागा गरजाही असतात. उत्तर, मानसिक. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. आपल्या मूलभूत गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत गरजा आहेत. 2. आपल्याला कोणाचा सहवास आवडतो? उत्तर, आपल्या कुटुंबातील लोक, नातेवाईक आणि मित्रमैत्रिणी यांचा सहवास आपल्याला आवडतो. 3. समाजामुळे आपल्याला कोणती संधी मिळते? उत्तर, विचार मांडण्याची आणि भावना व्यक्त करण्याची संधी समाजामुळे आपल्याला मिळते. प्रश्न तिसरा, तुम्हाला काय वाटते? 2 ते 3 वाक्यात उत्तर लिहा. 1. समाज कसा तयार होतो? उत्तर, व्यक्तीच्या तसेच समाजाच्या विकासासाठी स्थिर व सुरक्षित समूह जीवन आवश्यक आहे. माणूस संघटित राहिल्याने सुरक्षितता मिळते याची जाणीव झाल्यावर माणूस संघटितपणे राहू लागला. या कारणामुळे समाजाची निर्मिती झाली. आपली कुटुंबे, समाजातील विविध संस्था, संघटना मिळून समाज तयार होतो. काही समान उद्दिष्टे साधण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा त्यांचा समाज तयार होतो. 2. समाजात कायमस्वरूपी व्यवस्था का निर्माण करावी लागते? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या शारीरिक गरजा आहेत. त्या पूर्ण करण्यासाठी माणसाला स्थैर्याची आवश्यकता असते. समाजातील व्यक्तीचे श्रम आणि त्यांचे कौशल्य, शिक्षण आणि आरोग्यविषयक सेवा सुविधांमुळे तो सन्मानाने जगू शकतो. कायमस्वरूपी व्यवस्थेशिवाय समाजाचे दैनंदिन व्यवहार होऊ शकत नाहीत. समाजाचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी कायमस्वरूपी व्यवस्था आवश्यक आहे. या सर्व बाबी समाजातून उपलब्ध होतात व त्यातून गरजा पूर्ण होतात. म्हणून समाजात कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी लागते. 3. माणसाचे समाज जीवन अधिक संघटित व स्थिर कशामुळे होते? उत्तर, मानवाला समूहात राहिल्याने सुरक्षितता मिळते याची जाणीव झाली आणि तो संघटितपणे राहू लागला. त्याच्या गरजा पूर्ण होऊ लागल्या. यातूनच समाज तयार झाला. समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीतपणे चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज वाटली. त्यातून रूढी, परंपरा, नीतिमूल्ये, नियम व कायदे अस्तित्वात आले. त्यामुळे माणसाचे समाज जीवन अधिक संघटित व स्थिर झाले. 4. समाज व्यवस्था अस्तित्वात नसती तर कोणत्या अडचणी आल्या असत्या? उत्तर, समाज व्यवस्थेशिवाय समाजात दैनंदिन व्यवहार होऊ शकत नाही. समाजाचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी व्यवस्था आवश्यक आहे. उदाहरणार्थ, अन्नाची गरज पुरवण्यासाठी शेती करणे आवश्यक आहे. शेती केली नाही तर अन्न पुरवठा होणार नाही. शेतीशी संबंधित सर्व कार्य पार पाडण्यासाठी विविध संस्था निर्माण कराव्या लागतात. त्या निर्माण न झाल्यास शेतीचे अवजार तयार करण्यासाठी कारखाने उपलब्ध होणार नाही. शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी बँका, उत्पादित मालासाठी बाजारपेठा उपलब्ध होणार नाहीत. समाज व्यवस्था अस्तित्वात नसती तर अशा अनेक अडचणी निर्माण झाल्या असत्या. प्रश्न चौथा, पुढील प्रसंगी काय कराल? 1. तुमच्या मित्राची किंवा मैत्रिणीची शालेय वस्तू घरी विसरली आहे. उत्तर, माझ्या मित्राची किंवा मैत्रिणीची शालेय वस्तू घरी विसरली तर माझ्याजवळ असणाऱ्या 2 पेनांपैकी एक पेन देणार, जेणेकरून तिला किंवा त्याला लिहायला मदत होईल.
सूचना: पेन ऐवजी तुम्ही कुठलेही एका शैक्षणिक साहित्याचे नाव लिहू शकतात. पेन, पेन्सिल, कंपॉस मधील साहित्य. 2. रस्त्यात एखादी दृष्टीहीन किंवा दिव्यांग व्यक्ती भेटली. उत्तर: रस्त्यात एखादी दृष्टीहीन किंवा दिव्यांग व्यक्ती भेटल्यास मी त्या व्यक्तीला रस्ता ओलांडण्यास मदत करून तिला हवे तिथे जाण्यास मदत करेन.